वाव, मस्त भारी करून आणले, छान, thank you. हे बघा, सगळे लॉलीपॉप मागवलेले आहेत. हे बघा, इथे सियाचा फोटोशूट चालू आहे बोटवर.
हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही अं, हा तर स्वागत आहे आपल्या नवीन न्यू ब्लॉग मध्ये.
हा, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग,
तर बर्थडे
बर्थडे व्लॉग मध्ये. तसे थंबनेल वरून कळालंच असेल तुम्हाला.
आणि आज सियाचा बर्थडे आहे, तर त्या निमित्ताने स्पेशल आम्ही डिनरला जातोय मी हाय कोळीला.
हा, मी हाय कोळी. तर ते पण आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत. ते आम्ही ठाण्याला चाललेलो आहोत आणि बर्थडे गर्ल इथे दिसत नाही, ती आज कॅमेरामॅन बनलेली बनलेली आहे, पण तुम्हाला तिचा पण लुक दाखवणारच आहे. सो अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, दिवसभर तिचा मस्त दिवस छान गेला, स्कूलला वगैरे गेली, शा मस्त.
सेलिब्रेशन केलं मस्त.
हा, स्कूलमध्ये पण सेलिब्रेशन केलं, चॉकलेट वगैरे सगळ्यांना, टीचर लोकांना वगैरे सगळ्यांना. आणि मग त्यानंतर मग परत क्लासला वगैरे गेली. तर दिवस तिचा खूप चांगला गेला. मग आम्ही दुसरं प्लॅनिंग केलं होतं ऐरोलीला स्तूपला जायचं, पण ते काही झालं नाही. पण सो सो तर कारण तिच्या क्लासमुळेच झालं नाही, कारण खूप उशिराने आली, सो त्यामुळे. तर आता मग आता आम्ही डिनरला चाललोय. सो ते सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आणि प्लस सियाचा आजचा लुक कसा आहे ते सुद्धा दाखवणार आहोत. आणि प्लस आमची थीम, आमची जी थीम आहे आजची ती ब्लॅक अँड व्हाईट आहे.
हो,
सो चला सियाचा लुक बघूया आणि मग आपण डायरेक्ट मी हाय कोळीला भेटूया. सो असा आहे पायल सियाचा लुक, सॉरी. हा बघा, असे शूज घातले छान आणि असा आहे. वाव, छान. Happy birthday Siya once more.
thank you.
So चला, असा आहे लुक. सो चला आता आपण डायरेक्ट ठाण्यालाच भेटूया.
ओके.
सो आम्ही आलेलो आहोत मी हाय कोळीला. बघू शकता, हे ठाणे वेस्टला आहे. स्टेशन पासून जरा थोडंसं लांबच आहे जरा, म्हणजे आतमध्ये आहे. सो असा आहे, समोरूनच तुम्ही बघत असणार तर समोरच तुम्हाला हा असा गेटअप केलेला दिसेल, कोळी लुक. आणि इथे बोट पण दिसेल, हे बघा असा आहे.
कोळी कोळी कोळी.
आणि इथे मी हाय कोळी.
सियाचा माझा birthday celebrate करतोय गाईज.
So birthday girl, <laughs> birthday, हा सियाचा बर्थडे.
मी हाय कोळी साईड कोळी कोळी साईड साईड.
हा चलो, इथे सियाचा फोटोशूट चालू आहे बोटवर, पायल फोटो काढते आहे. आणि इथे एवढी गर्दी असते ना, खूप गर्दी. इथे बघा आता भरपूर गर्दी झाली आणि आता सगळे असे वेटिंगवर आहेत बघा इथे. आणि आतमध्ये पण पूर्ण फुल झालेलं आहे आणि आधीच बुकिंग पण करून ठेवतात बरं का.
सो म्हटलं आम्ही पण व्हिडिओ बघूनच आलोय ॲक्च्युली. म्हटलं चला बघूया, फर्स्ट टाइम आम्ही आलोय. हो ना पायल, सिया? इकडे यांचं फोटोशूट झालंय. फर्स्ट टाइम आलो ना आम्ही, फर्स्ट टाइम आलोय आणि म्हटलं चला बघूया. आम्ही पण म्हणजे असं व्हिडिओ बघूनच आलोय इंस्टावरती. इकडे बघा यांचं. <laughs> इथे केक पण घेऊन आले ते लोक, दोघे पण गेलेले, पायल आणि आमचे साहेब. आणि इकडे आता आम्ही मसाला पापड मागवलेला आहे बघा, मस्त. खुश आहे, खुश आहे एकदम सिया. आम्ही इथे हे पापलेट मागवले बघा आणि इथे मस्त असं डिवाइड केलेलं आहे चौघांना चार. मस्त आहे पण पापलेट दिसायलाच भारी वाटते. आणि इथे ना खरंच असे म्हणजे गावाला बसल्यासारखं अशी वाईब्स येत आहे एकदम, म्हणजे तसाच लूक आहे एकदम, असा भारी वाटतंय एकदम. हो ना पायल? <laughs> आणि तो स्मेल पण असा येत आहे ना की एकदमच भारी वाटतंय. कसं वाटतंय सिया, साहेब? <laughs> चलो हम गरमागरम खा लेते. पापलेट खरंच मस्त अफलातून आहे, भारी टेस्ट आहे. सगळे खाण्यामध्ये गुंग. इकडे पण बघा मस्तच. तुम्हाला बघूनच पाणी सुटलं असेल तोंडाला. मस्त आहे खरंच, खूप सुंदर आहे. आणि आता आम्ही इकडे बघा क्रॅब्स लॉलीपॉप मागवलेले आहेत. हे बघा, बघूनच बघा किती मस्त वाटतंय. टेस्ट तर एवढी भारी आहे की विचारायलाच नको.
सायकलमध्ये असं
काय सिया?
सायकलमध्ये मस्त.
हा मस्त ते सायकल असं युनिक वाटतंय एकदम. बघा एकदम भारी. इथे बघा आम्ही सगळं हे चिकन थाळी मागवली आणि इकडे ही सुरमई थाळी मागवली. आणि सुरमई बघू शकता केवढी मोठी आहे ती. हे बघा
आणि त्यात मस्त तांदळाची भाकरी सॉफ्ट सॉफ्ट.
खूप मोठी आहे सुरमई. तांदळाची भाकरी. हा आणि इथे पण ही पापलेट थाळी मागवली.
आणि ते हे
कसं आहे चिकन? कसं आहे? मस्त आहे ना, भारी. बघा किती दिवसापासून आमचं चाललेलं मी हायकोडीला जाऊया जाऊया जाऊया. आज सियाच्या बर्थडेला आमचा मुहूर्त ठरला, म्हणजे कन्फर्म झालं आमचं ना पायल. आणि शेवटी आलोच आम्ही. आणि तेही सॅटर्डेला आलो. सॅटर्डेला आलो तर एवढं एवढी गर्दी. आणि उद्या तर किती गर्दी असेल. लाईन अशी एवढी लाईन असते ना बाहेर, खूप म्हणजे खूप. कारण सियाला आम्ही क्लासला सोडतो ना तर आम्हाला माहिती आहे खूप गर्दी असते. हे बघा यांचं दोघांचं मस्त चाललंय. <laughs> एन्जॉय.
Don't disturb now.
हा बघा, don't disturb नाव. आणि इकडे बघा आमचं. चला, मस्त भारी आहे जेवण, एवढं भारी जेवण होतं ना की काय सांगायलाच नको. खूप भारी जेवण होतं. हा ना सिया, कसं वाटलं जेवण?
मस्त, एक नंबर.
पप्पा तुम्हाला साहेब?
मला ना ते क्रॅबवाले लॉलीपॉप्स होते ना, ते खूप आवडले.
एकच नंबर.
एक नंबर, इतके क्रिस्पी आणि छान होते ना.
सगळं जेवण छान होतं ॲक्च्युली, सगळं म्हणजे सगळं छान होतं. आणि मी तर आवर्जून तुम्हाला असं सांगेन की एकतरी वेळ तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या खरोखर. मच्छीचा प्रकार असेल किंवा चिकन असेल, सगळं सगळं टोटली छान होतं. खूप आवडलं आमच्या साहेबांना तर स्पेशली खूप आवडलं, चिकन थाळी खूप आवडली.
हा, आम्हाला दोघांना.
चला आता आम्ही केक कट करतोय. सिया, केक कट करने के लिए रेडी हो जाओ.
हाँ, मैं तो पहले से ही रेडी हूँ.
हा बघूया केक कसा आहे ते. कुठला फ्लेवर आहे
पायनॅपल.
आपला नेहमीचा? वा वा, व्हेरी गुड.
दुकानच आहे आता, जसं अवेलेबल होतं तसं. जवळ आता तेच दुकान पण
बघा मगाशी आलो तेव्हा म्हणजे इथे या साईडला कोण नव्हते, तिकडे पूर्ण फुल भरलेलं होतं त्या साईडला, आणि आता इकडे पूर्ण फुल भरले ना. आता इकडे बघा पूर्ण सगळे वेटिंगला आहेत. हे बघा सगळे वेटिंगवर आहेत इकडे. वाव, मस्त भारी करून आणले, छान, thank you. <laughs> पायल का सिया का, सिया का, सॉरी <laughs> सिया का. अभी आठ दिन में इसका भी है.
मी कॅन्डल लावणार.
वाव नाईस. इकडे फोटोशूट चालू आहे आणि मस्त छान असं बर्थडे सियाचा आणि पायलचा पण आता भारी होणार आहे बर्थडे.
हा, माझे पहिले मला विश मागू दे.
हा wish.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Siya, happy birthday to you.
May God bless.
थोडा घे बस, थोडासा बस. <laughs> चलो, टिश्यू दे. हा, चलो चलो, चला ना. के त्यांना बोला केक घेऊन जा. आप लेके जाओ. हाँ, <laughs> thank you, बहुत अच्छा लगा खाना आपका. फर्स्ट टाइम आए थे हम लोग भी. बघा, इथे सगळे हे मसाले पण ठेवलेले आहेत.
इथे हे बघा, इथे पापलेटचं आहे, कोळंबीचं आहे, चिकन मसाला आहे, मालवणी मसाला, कोळी मसाला.
हे सगळे सगळे मसाले ठेवले आहेत. आणि इथे बघा, गर्दी बघा ही किती आहे. आणि हे असं सगळं ठेवलेलं आहे बघा, ते बघत असणार. त्यामुळे ना असे गावची वाईब्स येते. हे बघा, रेडिओ बघा, किती वर्षानंतर तो रेडिओ बघितला असेल. हे असं ठेवल्यामुळे ना म्हणजे गावाची गावाकडे अशी वाईब्स येते एकदम. इथे पण बघा, ह्या टोपल्या कशा ठेवलेल्या आहेत, मस्त डेकोरेट केलेल्या आहेत ह्या, भारी वाटते एकदम.
हे कसं
इकडे बघा, अजूनही वेटिंगला आहेत सगळे. तो चला, मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मस्त बर्थडे पण सेलिब्रेट केला. आणि सिया पण खरंच खूप खुश झाली, कारण पहिली गोष्ट ती फूडी लवर आहे, म्हणून त्यामुळे आम्ही ते आणलं तिला.
हा,
सो कसं वाटलं मग पहिलं जेवण? साहेब आमचे आमचे साहेब सांगतील की जेवण कसं वाटलंय. मस्त. आणि खरंच खूप छान होतं जेवण. खरंच मी तर आवर्जून तुम्हाला एकदा सांगेन, नक्की एकदा तुम्ही भेट द्या. खूप भारी वाटलं, खूपच भारी. आणि मेन म्हणजे ना इथली सर्व्हिस जी आहे ना, एकदम फास्ट लेवलची आहे, एकदम लगेच समोर हजर, खूप भारी.
एकदम फास्ट आहे. तुम्ही आत्ता मागवलं लगेच येणार. आणि यातला बेस्ट पार्ट होता अं, ते काय crab Crab lollipop.
Crabs lollipop.
हे मागवायला विसरू नका.
हा, एक नंबर. मी actually ना मी कधी खात नाही बरं का, म्हणजे ते खेकडे खेकड्याचा प्रकार मी कधी खाल्लाच नाहीये, पण तो आज पहिल्यांदा मी खाल्लाय.
एक number, especially for crab lover.
खरंच खूप चांगला आहे. सो चला मग आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. खूप छान वाटलं, आम्ही पण मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला. I hope तुम्ही पण व्लॉग बघून नक्कीच एन्जॉय केला असाल आणि नक्कीच तुम्ही इथे पण भेट द्या एकदा तरी. सो चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करतो. I hope आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye bye.
bye Bye.
येते बस.
चलो, कैब बुक किया है हम लोग ने. अभी हम घर पे जा रहे हैं. स्पेशल फील करवा करवा रहे हैं सिया को.
या या. ओके, हा हा हा. एक minute.
Happy
birthday. किती वाजले अजून?
birthday girl.
अं, किती? Forty nine minutes. या, फोर्टी नाईन मिनिट्स अजून माझी बड्डे संपायला.
Okay.
माझा बड्डा बड्डा अँड नेक्स्ट सॅटरडे.
And साहेब आमचे गाडीने येत आहेत, टू व्हीलरने.
आता पुढचा व्लॉग तुम्हाला बड्डेचा येईल.
येस, येताना
आता हा तर माझ्या बड्डेचा झाला, आता पुढच्या बड्डे अजून एक कोणाचा तरी बड्डे कोणाचा तरी बड्डे,
कोणाचा तरी? आ.
ते पण ते पण सोडा होते नंतर सगळे.
<laughs> सरप्राईज सरप्राईज ठेवायचा है ना.
या या या.
Okay, bye bye, good night, sweet dream.
Bye, good night.
Bye.